आपल्या जीवनात प्रत्येक गोष्टीला जितकं जास्त महत्त्व आहे तितकंच जास्त आणि कितीतरी पटीने आपल्या घरातल्या देवपूजेला खूप महत्त्व आहे. तर आपल्या घरात सकाळीच ब्रह्ममुहूर्तावर जर का देवपूजा केली तर तुम्ही मला अनुभव सांगा की तुम्हा तुमचा दिवस पूर्ण कसा गेला आहे. अगदी योग्य आणि सुंदर असा दिवस जातो देवपूजेनंतर. पूर्ण दिवसाची ड्युटी बजावून सूर्यनारायण चालले आपल्या घरी. संध्याकाळचा सीन आहे, कारण morning vokला तर जाता येत नाही, त्यामुळे संध्याकाळच्या वॉकला मी जात असते आणि तिकडचा छोटासा सीन मला शूट करता आला आणि तो मी करून घेतला आहे. हा झोका बघून मला लहानपण आठवलं. कुठे ना कुठेतरी दोऱ्या बांधायच्या आणि त्या दोऱ्यांवर झुळे झुळायचे, परंतु आता ते दिवस गेले आणि बघा मी कुठे गेली आहे. आमचं हे मेन रोड आहे आणि मेन रोडला खूप ट्रॅफिक असते. संध्याकाळच्या वेळेला रोडसुद्धा क्रॉस करता येत नाही, इतके ट्रॅफिक असते. लहान मुलं जर असतील तर त्यांना हात पकडल्याशिवाय क्रॉस करूच नये, कारण कुठली गाडी कुठून येईल काही सांगताच येत नाही आणि रस्त्याची कामं चालू आहेत, त्यामुळे रहदारी खूप जास्त आहे. तर संध्याकाळचा दिवस, संध्याकाळची वेळ असली की जास्तच थोडीशी ट्रॅफिक असते.
हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. तर आज मी पुन्हा वॉक करायला आलेली आहे आणि तुम्हाला मी थोडंसं शूटिंग करून दाखवणार आहे. छानपैकी लवकर आलेली आहे आज, कारण संध्याकाळच्या वेळेला इकडून खूप ट्रॅफिक होते, कारण कामगार वर्ग सुटलेला असतो आणि त्यामुळे खूप ट्रॅफिक होते, शूटिंग करता येत नाही, खूप गाड्यांचा आवाज येतो, माणसं आजूबाजूला खूप असतात, कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत. त्यामुळे आज लवकर आली आणि ह्यापुढे सुद्धा लवकर येण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. हा रस्ता एकदम मोकळा आहे आज, पण मी अगदी आमच्या नाक्यावर पोहोचेपर्यंत ट्रॅफिक होणार आहे, कारण साडेपाच होत आलेत आले आणि त्यामुळे ट्रॅफिक होईलच. तर छान वाटतं एकदम. इतक्या दिवसापासून बाहेर वॉक करते, त्यामुळे खूप छान आणि फ्रेश वाटतं एकदम. आणि बघा अशी वाहनं चालू झालेली आहेत, खूप सारी ट्रॅफिक असते.
आज एका ठिकाणी गेलो होतो, तिथे सर्व ही पालेभाजी किंवा हिरव्या भाज्यांची शेती केली जाते आणि तिथे मी थोडंसं शूट केलं आहे. तर इथे मुळ्यांची शेती केलेली आहे, मुळे आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे आणि टोमॅटोसुद्धा आहेत, परंतु खूप लहान लहान रोपटी आहेत. परंतु हे वातावरण अतिशय सुंदर आहे. इथेच काही अख्ख्या मसाल्यांची पानं आहेत बघा, ज्याला आपण दालचिनीचं पान म्हणतो. ती दालचिनीच्या पानाचं हे झाड आहे, खूप मोठं आहे. मी पण थोडीशी तोडून आणले सुकवण्यासाठी. आणि त्यानंतर ही फुलं कसली आहेत काही कळलं नाही, परंतु पिवळ्या रंगाची छोटी छोटी फुलं आणि अत्यंत नाजूक आहेत आणि दिसायला खूप सुंदर आहेत. आणि त्यामुळे मला काय राहवलं नाही आणि मी फटाफट मोबाईल काढला आणि शूट करायला चालू केलं. इथेच काही चिकूची झाडंसुद्धा आहेत. तुम्हाला म्हटलं मी आधीच की चिकूसाठी आमचा डहाणू जिल्हा खूप फेमस आहे, एक्सपर्ट होतो तिथून. आणि बघा, ही सात एकर जागा आहे असं म्हटलं जातं आणि सात एकरमध्ये ही वाडी आहे, खूप मोठी वाडी आहे, मोठमोठी झाडं आहेत. तर अशा ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि मी खूप सारं काही काही शूट केलं आहे. एक फार्म आहे, त्या फार्मचं नाव मी तुम्हाला नंतर सांगेन, परंतु तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास.